स्वामी राया आरती तुझ वाळितो पंचमाती पंचप्राणी धूप.
जो वेद तर्क चतुरागम योग शास्त्र षडदर्शनागिवसितान कळे परात्मा, तो केवी नियमतील अल्प विवेक हंसे, वर्णीन सर्व विषया कुळ कर्म सक्तो, वर्णीन सर्व विषया कुळ कर्म सक्तो. परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींच्या चरण स्पर्शाने पवित्र झालेला लासूरगाव सातशे पंचावन्न पदस्पर्श पावन दिन, या पावन दिनानिमित्त स्वामींनी महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण कशासाठी केलं, कशासाठी फिरले, याच्या पाठीमागचं कारण काय आहे? तर सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे, सुख दुःख आणि याच्याही पलीकडे तुम्हाला नेऊन टाकायचंय, म्हणजे आनंद देण्यासाठी. भगवंताला आपल्याला सुखही मागायचं नाही, दुःखही मागायचं नाही, तर काय मागायचंय? आनंद मागायचा आहे. तो आनंद तुम्हाला कशाला कसा मिळवता येईल? मनुष्य जन्माला येतो आणि जन्माला आल्यानंतर मरतो. जन्माला आल्यापासून प्रत्येक क्षण तो आनंदानं जीवन जगतो का? प्रत्येक क्षण, प्रत्येक मिनिट, प्रत्येक तास, प्रत्येक दिवस, प्रत्येक वर्ष तो आनंदाने जीवन जगतोय का? याचा कधी आपण विचार केला? कधी आपण याचा विचार करत नाही. सतत टेन्शन मध्ये, ताणामध्ये, हे करायचं ते करायचं, बरोबर, अरे शान इतक्या वेळ असतो का, असं असतं का, तसं असतं का, बेचैन, अस्थिर, उद्विग्न, टेन्शन मध्ये, ताणामध्ये शारीरिक प्रकृती आपण खराब करून टाकतो, सगळं खराब करून टाकतो. तुम्ही ताण, टेन्शन वगैरे, अस्थिरता, उद्विग्नता, टेन्शन, दुःख जर असेल, शारीरिक स्वस्थता बिघडते, मानसिक बिघडते, वाचिक सुद्धा बिघडते.
म्हणून एखाद्याला म्हटलं जर म्हटलं ना, काव काय चाललं दिसत नाही का, काव काय करता, दाढ्या करतो, काव कुठे चालले, मसनात चाललो. मग त्याला आम्ही गमतीने म्हणत असतो, तब्येत तर ठीक आहे ना. एक तर शारीरिक स्वस्थता ठीक नसेल तर मनुष्य व्यवस्थित बोलत नसतो, दुसरी गोष्ट मानसिक स्वस्थता नसेल तर मनुष्य व्यवस्थित बोलत नसतो. तुम्ही बघा, म्हणून आपण प्रत्येक क्षण आनंदाने जीवन जगतो का याचा विचार आपण कधी करतो का? लहान मुलं ज्यावेळेस तुम्हाला जेवण करतात त्यावेळेस बघा तुम्ही, अर्ध ताटाच्या खाली, अर्ध ताटात, अर्ध पोटात. आपण आनंद परब्रह्म परमेश्वराने आनंदाचे क्षण तुमच्या ताटामध्ये परोसलेले आहे, ताटामध्ये टाकलेले आहे. त्याचा उपयोग आपण किती घेतो, ताटामध्ये खाली किती टाकतो, ताटामध्ये किती ठेवतो, वाया किती घालवतो, आणि वाया गेलेले आनंदाचे क्षण पुन्हा वेचता येतात का, याचा आपण कधी विचार करतो? कधीच विचार करत नाही. थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर जीवन म्हणजे बुंदी, जीवन म्हणजे बुंदी. बुंदी बघा तुम्ही जर ताटामध्ये गेली तर ताटातून हातात हातातून खाली पडते की ताटात वर जाते की खाली जाते. जीवन म्हणजे लाडू नाही. लाडू जर घेतला तर खाल्ल्यानंतर फारसा प्रॉब्लेम येत नाही, इकडे तिकडे पांगत नाही, काही नाही काही नाही, काही नाही. पण बुंदी पांगते. थोडक्यात जर सांगायचं, जीवन म्हणजे बुंदी आहे. आनंदाचे क्षण आपण वाया घालतोय, टेन्शन मध्ये असतो, ताणामध्ये असतो. मला सांगा, तुम्ही एखाद्या वेळेस वनभोजन करायला गेले आणि वनभोजन करायला गेल्यानंतर मळ्यामध्ये बसलेले आहे, सुंदर वातावरण आहे, प्रसन्न वातावरण आहे, आणि तुम्ही खाली पत्रवाळी टाकली आणि पत्रवाळी ठेचा, कांदा, भाजी, पोळी वगैरे सुंदर असं जेवण तुम्ही करत आहात. त्यावेळेस पत्रवाळीची खाली माती पण आहे, वाळू पण आहे, ते तुम्ही का खात नाही? जेवताना जर असं घडतं तर जीवन जगताना असं का घडू नये? जेवताना आम्ही वाळू खात नाही, जेवताना आम्ही माती खात नाही. जीवन जगता जगत असताना या डोक्यामध्ये घाणेरडे विचार आपण का टाकतो? या पोटामध्ये आपण घाणेरडे मांस मच्छर वगैरे का टाकतो? आणि शरीर आपलं का खराब करून घेतो? आनंद जीवनातला आपण का हरपून जातो? म्हणून आपल्याला आनंदानं जीवन जगण्यासाठी भगवंतानी सुंदर असं शरीर दिलेलं आहे, त्या आनंदाकडे वाटचाल करण्यासाठी दिलेलं आहे. आनंदानं जीवन जगायचं असेल तर प्रत्येक क्षण आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, प्रत्येक व्यक्तीशी आपण कृतज्ञ असलं पाहिजे.
तुम्ही मुंबईला निघालेले आहात, निघालेले असताना सुट आंघोळ वगैरे केलेली आहे, सुटकेस घेतलेली, कपडे वगैरे घेतलेले, मोबाईल घेतलेले, चार्जर घेतलेले, सगळं काही घेतलेले, वेळेवर बस स्टँडवर तुम्ही पोहोचलेले, गाडी तुम्हाला लागलेली आहे, सीटही तुम्हाला मिळालेली आहे, तिकीटही तुम्ही काढलेले आहे, निवांत तुम्ही बसलेले, परंतु तुमच्या जवळ असलेला व्यक्ती इरिटेटिंग करतोय, सारखं फोनवर बोलतोय किंवा गाडीचा खडाक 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 आवाज येतोय, त्या गोष्टीकडे तुमचं लक्ष गेलेलं आहे. दहा गोष्टी तुमच्या मनासारख्या घडल्या, परंतु एक गोष्ट तुमच्या मनाविरुद्ध घडली, त्या गोष्टीकडे तुमचं लक्ष गेलेलं आहे, दहा गोष्टीवर विरजण पडलेले आहे. एवढे कमजोर आहात का तुम्ही की दहा गोष्टी तुमच्या मनासारख्या घडल्या, त्या गोष्टीचा आनंद तुम्हाला टिकवता आला नाही, त्या गोष्टीचा आनंद तुम्हाला ठेवता आला नाही, एक गोष्ट तुमच्या मनाविरुद्ध घडली, तिकडे लक्ष गेलं, सगळं आनंदावर विरजण पडलं. मला सांगा, तो व्यक्ती तुमच्या परिचयाचा नाही, तुमच्या ओळखीचाही नाही, काही नाही, तो येतो आणि तुम्हाला ढुसणी देऊन जातो, दुःखी करून जातो. एवढे तुम्ही कमजोर आहात का? तुम्ही सर्व समर्थ परमेश्वराचे भक्त आहात, म्हणून तुम्हाला कुणीही दुःख देऊ शकत नाही. त्याच्यावर आपण पर्याय करू शकतो ना, उपाय करू शकतो ना. कानामध्ये बोळे घाला, काय फरक पडतो का? म्हणून आपण सर्व समर्थ परमेश्वराचे भक्त आहोत. बारीक सारीक गोष्टीने आपण विचलित झालं नाही पाहिजे, आपल्या आनंदावर विरजन नाही पडलं पाहिजे. त्यासाठी आपल्याजवळ कृतज्ञता हवी आहे. एखादा तुम्हाला एखाद्या व्यक्तीनं मुंबईला एखाद पुण्याला नेलं, नेल्यानंतर ड्रायव्हरनं तुम्हाला सोडलं आणि सोडल्यानंतर तुम्ही त्याला पैसे दिले, दिले ना, पैसे दिले ना, उपकार केला का? तुम्हाला तिथं पुण्यापर्यंत नेऊन सोडलं त्याबद्दल तुम्ही पैसे दिले, परंतु तुम्हाला जिवंत नेऊन सोडलं याबद्दल तुम्ही काही दिलं का? साधा कृतज्ञता शब्द सुद्धा नाही, धन्यवाद सुद्धा नाही. आमचं युट्यूब चॅनलवर क्रोध क्रोधावरचं प्रवचन एका भक्ताने ऐकलं, ऐकल्यानंतर ते आम्हाला भेटायला आले. तीन लाख व्ह्यू झाले त्या क्रोधावरच्या प्रवचनाला. बीडचे पी एस आय होते ते, बाबा सगळं आम्ही एवढे भयानक टेन्शन मध्ये होतो, ताणामध्ये होतो, हे म्हणजे ये करो वो करो ऐसा करो वैसा करो, मला शुगर झाली, बीपी झाली, तुमचं प्रवचन शंभर वेळा ऐकलं, ऐकल्यानंतर शांत झालो. म्हटले आता मला समोरच्याने शिव्या दिल्या तरी मला काही फरक पडत नाही. म्हटलं तुम्ही माझं प्रवचन ऐकलं, मला भेटायला आले त्याबद्दल धन्यवाद, परंतु ज्या व्यक्तीनं हे प्रवचन महानुभाव युट्यूब वर टाकलं त्या व्यक्तीला तुम्ही भेटलात का? त्या व्यक्तीला तुम्ही धन्यवाद दिले का?
तुम्ही पूर्ण चुकले असं मी म्हणत नाही, पण काही अर्थानं चुकले. त्यांनी जर मानव सागर मते यांनी जर मानव युट्यूबवर जर टाकलं नसतं तर तुम्हाला ऐकायला भेटलं नसतं, आणि ऐकायला भेटलं नसतं तर तुम्ही या टेन्शन पण वाचले नसते. म्हणून आपल्याला आनंदानं जर जीवन जगायचं असेल तर प्रत्येक व्यक्तीबद्दल आपण कृतज्ञ असलं पाहिजे. बाया ओरडतात, मेल्यासाठी गंज केलं ना, गंज करते ना, त्याच्या हातात ताट द्यावं लागतं ना, चहा द्यावा लागते ना, कधी ऐका उपकार. पण तेच जर पतीने म्हटलं वा शाबाश, अरे वा आज वेळेवर चहा आणली बरं का, चहाची वेळ असते ती येतो ताट घेऊन, तसं नाही. थकून भागून पती आलेला आहे, आल्यानंतर खुर्चीवर बसलेला आहे, बसल्यानंतर पत्नी म्हणते कानाजवळ हळूच येते आणि हळूच म्हणते की माझं काही तुमच्यावर खूप प्रेम आहे. ते मी चहा वाचून पाण्या वाचून मारायला लागलं, तुझं प्रेम कुठे चाललं? त्यावेळेस चहा देणं गरजेचं आहे. ज्या वेळेला जे पाहिजे त्यावेळेस ते देणं गरजेचं आहे, आणि समोरच्या व्यक्तीलाही त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे गरजेचं आहे. त्यावेळेस घरातलं कुटुंब हे आनंदी राहू शकतं. आनंदी कुटुंब तेव्हा होतं कृतज्ञता असेल, परमेश्वराबद्दल श्रद्धा असेल, भावना असेल, या आनंदाच्या भरामध्येच सगळं काही देऊ शकतो. म्हणून देवाला का मागायचं, दृष्टभर काहीच मागायचं नाही, तर भगवंताला फक्त एकच मागायचं की भगवंता तुझा आनंद मला दे. कारण सुख दुःख याच्या पलीकडे आनंद आहे. सुखामध्ये दुःखही अनुषंगिक आहे. म्हणजे तुम्ही गुलाबजामुन, श्रीखंड, बासुंदी सुंदर असं भोजन खातात, पण डोक्यामध्ये टेन्शन आहे, है की नाही? पैसे बुडवले ज्ञानराधावाल्यांनी ते टेन्शन आहे, आदर्शवाल्यांनी पैसे बुडवले ते टेन्शन आहे, है की नाही? म्हणजे दुःख अनुषंगिक आहे. दुःखामध्ये सुख अनुषंगिक आहे. दुःखामध्ये सुख अनुषंगिक म्हणजे तुम्हाला इंच चावलेला आहे, तुमचा मित्र आला, अरे एवढा गुलाबजामुन काय, तेव्हा तुम्ही मरायला लागलं, तुला कुठं तुझा चालला कुठं गुलाबजामुन, पण बळच देतो, त्याची गोडी येतेच. म्हणजे दुःख नव्वद टक्के दहा टक्के सुख आहे. ज्याच्यामध्ये सुखही नाही आणि दुःखही नाही असा परब्रह्म परमेश्वराचा आनंद आहे. आणि त्या आनंदाच्या कडे आपल्याला सर्वांना वाटचाल करायची. श्रीमान सद्भक्त तेकेभाऊ यांनी आपला मुलगा परमेश्वराच्या चरणी अर्पण केला, दान दिला, ती देखील आनंदाकडची वाटचाल आहे. आजचे जे श्रीमान सद्भक्त अन्नदान रूपी क्रिया आहे ती देखील आनंदाकडची वाटचाल आहे. आमचे संत मंडळी सगळे म्हणाले वाटत तुमची आनंदाचा आम्हाला ऐकायचे वाट पाहू राहिले, सगळे खुश होते. जीवनामध्ये प्रत्येक क्षण आपण आनंदाने जगला पाहिजे. आजपासून तुम्ही सर्व सद्भक्त मंडळीने ठरवून घ्या प्रत्येक क्षण सागर भाऊ आपल्याला आनंदानं जीवन जगायचं आहे. आणि आज जर आपण आनंदाने जीवन जगलो, प्रत्येक क्षण जगलो तर प्रत्येक मिनिट जगणार आहे, आणि प्रत्येक मिनिट जगलं तर प्रत्येक तास जगणार आहे, प्रत्येक तास जगला तर प्रत्येक दिवस जगणार आहे, आणि प्रत्येक दिवस जगला म्हणजे प्रत्येक वर्ष आपण आनंदाने जीवन जगणार आहोत. आणि एक दिवस परमेश्वराच्या आनंदाला नक्कीच प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल काही शंका नाही. कारण तैरना है तो नदियों में, समुद्र में तैरो, तैरना है तो समुद्र में तैरो, नदियों में क्या रखा है. प्यार करना है तो भगवान से करो, औरों में क्या रखा है. पण इथं जर सगळ्यांवर आपल्याला प्रेम करता आलं, इथं नदीमध्ये जर पोहता आलं, इथं जर आनंदाने जीवन जगता आलं तर समुद्रामध्ये आपण पोहणार आहोत. आणि परमेश्वराच्या आनंदाला आपण नक्कीच प्राप्त करून घ्या. ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.
ब्रह्मविद्याशास्त्र असं सांगतं की परमेश्वराचं स्वरूप हे ज्ञानमय आहे एक, आणि दुसरं आहे आनंदमय. अशा दोन प्रकारचं मुख्यत्वे परमेश्वराचं स्वरूप आहे आणि तो जो आनंद आहे तो आनंद या जीवाला सुद्धा मिळावा ही परमेश्वराची इच्छा आहे. पण तो आनंद मिळवण्यासाठी या जीवाला एका विशिष्ट प्रोसेसमधून जावं लागतं, तरच ते शक्य होतं. आणि ती जी प्रोसेस आहे आध्यात्मिक, ती प्रोसेस माहिती असणं खूप गरजेचं आहे. बाबांचा सांगण्याचा हेतू हा आहे की इथे तरी आनंदाने जगण्याची प्रॅक्टिस तर करा.